31,590 रुपयांवर दसा दशे 12 दराने 5 वर्षाची रास किती असेल? तर या ठिकाणी आपल्याला रास काढायची आहे. काय दिलेलं आहे? रुपयांवर, म्हणजेच या ठिकाणी मुद्दल जे आहे ते मुद्दल दिलेलं आहे. मुद्दल बरोबर 31,590. त्याच्यानंतर दसा दशे 12 दराने म्हणजे दर जो आहे तो आहे 12. 5 वर्षासाठी म्हणजे मुदत, मुदत बरोबर 5 वर्ष. एवढा आपल्याला या उदाहरणामध्ये दिलेलं आहे, बरोबर. आणि काय काढायचं आहे? वर्षाची रास किती असेल म्हणजे रास काढायचा आहे. मग रासचं सूत्र आपल्याला माहित आहे की रास बरोबर काय असतं रे? रास बरोबर मुद्दल, मुद्दल अधिक व्याज. मग आता या ठिकाणी आपल्याला बघा सगळ्यात अगोदर मुद्दल माहित आहे पण व्याज माहित नाही. मग अगोदर काय करावं लागेल? व्याज काढून घ्यावं लागेल. मग सरळ व्याज बरोबर सूत्र काय आहे? व्याज बरोबर आहे मुद्दल, हा पुन्हा काय असतं बघ, मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. ठीक आहे. आता मुद्दल किती दिलेला आहे? 31,590 गुणिले दर दिलेला आहे 12 गुणिले मुदत दिलेली आहे 5 भागिले 100. बरोबर. बघा आता हे शून्य गेले, हे शून्य गेले, 5 1 5, 5 2 10, बे एक बे, बे सक 12, म्हणजे किती आलं? 3159 गुणिले 6 आलं. आता याचा गुणाकार करून घेऊयात. 6 9 54, 54 ला 4 हातचे आले 5, 6 पंचे 30, 30 आणि 5 35 ला 5 आले हातचे आले 3, 6 1 6, 6 आणि 3 9 आणि 6 आणि 3 18. म्हणजे याचं जे व्याज आलेलं आहे हे किती आलेलं आहे? 18,954 हे याचं व्याज आलेलं आहे. मग व्याज आणि मुद्दल दोन्ही मिळून काय होतात? रास होतात. मग या ठिकाणी रास बरोबर सूत्र आपण लिहून घेतलेलं आहे. या ठिकाणी 31,590 अधिक 18,954 आता याची बेरीज करून घेऊ. 0 आणि 4 होतात 4, 5 आणि 9 1400 4 हातचाला 1, 9 आणि 5 14 आणि 1 1500 5 हातचाला 1, 8 आणि 1 9 आणि 1 10 0 हातचाला 1 आणि 5, म्हणजे 50,544 ही याची काय आलेली आहे, रास आलेली आहे. आणि या जो पर्याय 50,544 हा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी दिलेला आहे. विजयने जगदीशला 50,000 रुपये सरळ व्याजाने 5 वर्षासाठी दिले असता जगदीशला एक 35,000 रुपये व्याज अदा करावे लागले तर व्याजाचा दर दसा दशे किती असेल? काय काय काढायचा? दर काढायचा, बरोबर. काय काय दिलेला आहे? तर या विजयने जगदीशला 50,000 रुपये सरळ व्याजाने, म्हणजे हे आहे मुद्दल,
50.
मुद्दल बरोबर आहे 50,000, एकदम सोपा आहे. त्याच्यानंतर आहे 5 वर्ष बरोबर 5 वर्ष, 5 वर्ष. त्याच्यानंतर 5 वर्ष दिले असता जगदीशला एकूण व्याज अदा करावे लागेल, म्हणजे व्याज दिलेला आहे, व्याज आहे 35,000 रुपये अदा करावे लागले, तर व्याजाचा दर काढायचा आहे.
35.
मग दर बरोबर किती अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग दरचं सूत्र आहे, सोपं आहे, दर बरोबर व्याज गुणिले 100 भागिले मुद्दल गुणिले मुदत. आता हे सर्व दिलेलं आहे आपल्याला, एकदम सोपं आहे. व्याज किती आहे? व्याज आहे 35,000 गुणिले 100 भागिले मुद्दल आहे 50,000 गुणिले मुदत, मुदत किती आहे 5 वर्ष. किती सोपं आहे बघा, 1 2 3 आणि 1, 3 इथले 3 कटले, 1 राहिला, इथला 1 कटला, इथला 1 कटला, 5 1 5, 5 2 10, 35. त्याच्यानंतर 5 1 5, 5 7 35, 7 गुणिले 2 राहिलं, 7 2 आलं 14 आणि 14 हा पर्याय पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक 2. एका माणसाने 2 वर्षाकरिता दसा दशे 8 दराने 4000 रुपये उसने घेतले. 2 वर्षानंतर परतफेड करताना त्याने 4000 व एक टेबल दिले, तर टेबलाची किंमत किती असेल? आता किती सोपं आहे गणित बघा. एका माणसानं किती वर्षासाठी घेतले? 2 वर्षासाठी, म्हणजे त्याची मुदत. आता एक लक्षात घ्या, 4000 रुपये घेतलेले, पण देताना त्यानं वापस टेबल आणि 4000 रुपये दिलेत. टेबल म्हणजे त्याचं व्याज झालं, बरोबर आहे का? मग तो टेबल कितीला आला, त्याची जी किंमत आहे ते त्याचं व्याज झालं, बरोबर आहे का? मग टेबलाची किंमत काढायची म्हणजेच काय काढायचंय? व्याज काढायचंय. मग व्याज बरोबर सूत्र काय आहे? त्याच्या अगोदर याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे त्या अगोदर पहिल्यांदा समजून घेऊया. एका माणसाने 2 वर्षाकरता म्हणजे हे काय आहे? मुदत आहे. मुदत बरोबर 2 वर्ष. त्याच्यानंतर दसा जसे 8 दराने, दर बरोबर 8 रुपये 4000 उसने घेतले म्हणजे या ठिकाणी मुद्दल जे आहे ते आहे 4000. तर आपल्याला काय काढायचं आहे या ठिकाणी? परतफेड करताना त्याने 4000 व एक टेबल दिले तर टेबलाची किंमत किती? मग परत करताना टेबल दिला म्हणजे तो व्याज आहे, म्हणून आपल्याला काढायचा आहे व्याज. मग व्याज बरोबर किती? व्याजचं सूत्र काय आहे? व्याज बरोबर मुद्दल, मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. मग आता बघा मुद्दल आहे 4000 गुणिले दर जो आहे तो आहे 8 आणि मुदत जे आहे ते आहे 2 वर्ष भागिले 100 केलं. मग हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, बरोबर 8 दोन्ही 16, 16 चौक 64 म्हणजे 6 आणि हे 1 शून्य उरलेला हे झाले 40 म्हणजे 640 ही त्या टेबलाची किंमत येईल आणि 640 हा पर्याय क्रमांक 1 हा आहे. अजयने पेट्रोल पंपवरील कर्मचाऱ्याला 5000 रुपये दसा दसे 10 दराने कर्जाऊ दिले असता 2 वर्षात कर्मचाऱ्याला कर्जमुक्त होण्यासाठी किती रक्कम अदा करावी लागेल? आता एक लक्षात घ्या, कर्ज दिलेलं आहे, 2 वर्षामध्ये त्याला कर्जमुक्त व्हायचंय म्हणजे त्याला मुद्दल आणि व्याज दोन्ही काय करावं लागेल? परत करावं लागेल, बरोबर आहे की नाही? मग आता काय करायचं? दिलेल्या माहितीनुसार पहिल्यांदा काय काढून घ्यायचं? व्याज काढून घ्यायचं. ठीक आहे. मग याच्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे तर कर्मचाऱ्याला 5000 रुपये दिले म्हणजेच काय आहे ते? ते आहे मुद्दल. मुद्दल बरोबर 5000 रुपये. दसा दशे 10 दराने म्हणजे दर जो आहे तो किती आहे? 10 आहे. कर्जाऊ दिले 2 वर्षात कर्मचाऱ्याला, 2 वर्षात म्हणजे मुदत आहे. मुदत किती दिली? मुदत दिलेली आहे 2 वर्ष आणि त्याच्यावरून काढायचं आहे व्याज. मग व्याजाचं सूत्र माहित आहे आपल्याला, व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. आता मुद्दल किती आहे रे? 5000 आहे. मग या ठिकाणी 5000 लिहून घेतलं. 5000 गुणिले दर जो आहे तो आहे 10 गुणिले मुदत जी आहे ती आहे 2 वर्ष भागिले 100 आलं. मग हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले. त्याच्यानंतर 5 1 5, 5 2 10 आणि हे 2 शून्य म्हणजे किती झाले? 1000. हे काय निघालं? व्याज निघालं. बरोबर आहे का? हे निघालं व्याज. आता तो कर्मचारी ज्या वेळेला हे पैसे वापस करणार आहे त्यावेळेला तो मुद्दल आणि व्याज दोन्ही मिळून वापस करेल का नाही? मग दोन्ही मिळून वापस करेल म्हणजे ती काय राहील? रास राहील. मग रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मग मुद्दल किती आहे बघा इथं, मुद्दल आहे 5000, हे 5000 अधिक व्याज आलेला 1000, सर्व मिळून किती झालं? 6000. आणि 6000 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. किती सोपं आहे बघा. शेतकऱ्याने दसा दसे 9 दराने रुपये 8000 सावकाराकडून कर्जाऊ घेतले तर 3 वर्षानंतर सावकार किती रक्कम वसूल करेल? 3 वर्षानंतर एकूण रक्कम किती द्यायची ते इथं विचारलेलं आहे. याच्यामध्ये अगोदर काय दिलेलं आहे ते बघू. दसा दशे 9 दराने म्हणजे या ठिकाणी काय दिलेला आहे? दर दिलेला आहे तो आहे 9. त्याच्यानंतर 8000 सावकाराकडून कर्जाऊ घेतले, मग 8000 काय आहे? ते आहे मुद्दल. मुद्दल बरोबर 8000 रुपये. आणि दर तर 3 वर्षानंतर, 3 वर्षानंतर म्हणजे ही आहे मुदत, मुदत बरोबर 3 वर्ष. आता याच्यावरून काय काढायचंय तर याच्यावरून काढायचं आहे आपल्याला व्याज. मग व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले 100. मग मुद्दल किती आहे? मुद्दल आहे 8000 गुणिले दर जो आहे तो आहे 9 आणि कालावधी आहे 3 वर्षाचा भागिले 100 केलं, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले. त्याच्यानंतर 8 त्रिक 24 9 216, बरोबर आहे का? आणि हा शून्य राहिलेला जशा तसा, म्हणजे व्याज किती आलेला आहे? 2160 रुपये हे व्याज आलंय. आणि ज्या वेळेला सावकार किती रक्कम वसूल करेल म्हणजे दिलेलं मुद्दल प्लस व्याज हे वसूल करणार, बरोबर आहे. म्हणून रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मग मुद्दल किती आहे रे? 8,000 आहे, अधिक 2,160 हे व्याज झालं. दोन्हीची बेरीज करूयात, मग झालं 10,160 रुपये. एवढी रक्कम हे सावकाराला काय करेल तो शेतकरी देईल, किंवा सावकार काय करेल 10,160 रुपये एवढी रक्कम वसूल करेल. मग हा पर्याय, पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी.